Sahastrakund परिसरातील शेतकऱ्यांची बैठक संपन्न. संविधानिक मार्गाने लढाई लढणार शेतकऱ्यांचा निर्धार. नदीकाठावरील सर्व गावांची बैठक बोलावून त्यामध्ये दोन्हीही मतदारसंघातील नेत्यांना जाब विचारणार असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. Sahastrakund जलविद्युत प्रकल्पाला विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी जोरदार विरोध दर्शविला आहे. याच अनुषंगाने गुरुवारी शेलोडा व एकंब येथे शेतकऱ्यांची बैठक संपन्न झाली आहे. Sahastrakund प्रकल्प हा शेतकऱ्यांच्या हिताचा नसून या जलविद्युत प्रकल्पाला आंदोलनाच्या मार्गाने विरोध करावा लागणार असल्याचे प्रतिपादन शेतकऱ्यांनी केले आहे. Marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, उमरखेड.